आता मी गेले सात आठ दिवस वन टू वन जाणे भेटणे ह्या गोष्टी करतो आहे आणि मग प्र त्या गोष्टी समज समजत चालले आहेत की बाबा नाही चिन्ह मिळाल्यानंतर मग रिक्षा फिराव्या लागतात मग ते रिक्षाचं डिझाईन करा आणि चार पाच दिवसाचाच टाईम आहे आणि त्यानंतर मग यु नो वेगवेगळ्या प पद्धतीने लोकांपर्यंत पोचणं आणि मग रॅली काढायला पाहिजे किंवा यु नो तुम्ही काहीतरी मोठा आवाज करायला पाहिजे जेणेकरून तुम्हाला लोक ऐकतील किंवा मतदारांपर्यंत जाण्याचे असे वेगवेगळे मार्ग आहेत पण त्याच्यामध्ये आता रिक्षा तर आमच्या फिरतायत आणि त्याच्यामध्ये मी स्वतः बोलण्याचा प्रयत्न करतोय माझा जो विचार आहे तो, तो सांगण्याचा प्रयत्न करतोय ते होते आणि लोकांना ते आवडते आणि ते मला फोन करून सांगतायत की खूपच चांगले विचार आहेत तुमचे आणि तुमच्यासारख्या लोकांना यायला पाहिजे सिस्टीममध्ये तर ते एक मला थोडंसं एक चांग म्हणजे नवीन असं वाटतंय की ते लोकांपर्यंत पोचत आहे म्हणजे मी जे काय रिक्षामधून जे काय करणे आहेत त्याच्या थ्रू जे जात आहे ते ऍक्च्युली मी तिथं लोकांपर्यंत पोचतोय ते एक मला त्याच्यानी जाणवलं दुसरा एक गोष्ट आहे की मग रॅली काढायची का आता युजली सगळी रॅली काढतायत बघतोय मी पण त्याच्यापेक्षा मला असं वाटतं की ते मतदारांपर्यंत जाणं वन टू वन भेटणं आणि मग ते त्यांना समजून घेणं की बाबा ते कोण आहेत काय आहेत आणि मग त्यांच्या समस्या काय आहेत मी कोण आहे मी त्यांना ते बोलणे आणि मग त्यानंतर मग त्यांना त्या त्यांच्यावर सोडून द्यायचं की ओके त्यांनी विचार करायचा आणि पुढे जायचं मग ह्याच्यामध्ये भरपूर गोष्टी आहेत त्याच्यामध्ये आता मी जसं एक भरपूर लोकांशी बोलतोय त्याच्यामध्ये मग जात एक पार्ट असतो त्यानंतर तुम्ही कोणत्या भागात आलेला आहे तर रिलेशन्स आहेत का किंवा तुम्ही जवळचे मित्र आहेत का कोणी असे वेगवेगळे वेग संदर्भ आहेत त्याला पण मला असं वाटतं की आपण ते सगळं खोडून सिम्पल साध्या गोष्टीवर ड्राईव्ह केलं पाहिजे मतदारांनी की तो मतदार कोण म्हणजे कोण उमेदवार आहे आपलं भविष्य पुढच्या पाच वर्षाचं ज्याच्याकडे जाणार आहे त्याला समजून घेणं त्याचे विचार समजून घेणं आणि ते सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे की जेणेकरून म्हणजे मी राज डुबल मी एका कुठल्या तरी जातीचा आहे किंवा मी कुठल्या तरी एका पंथाचा आहे किंवा मी कुठल्या तरी माझा मित्र आहे किंवा ते न समजून घेता त्याच्याही पलीकडे जाऊन तो माणूस कोण आहे त्याने आत्तापर्यंत काय केलेला आहे आणि त्याचे विचार काय आहेत आणि काय विजन घेऊन येतं ते कन्सिडर करणं आणि हे फक्त आपल्याच विभागासाठी नाही तर पूर्ण पंढरपूरसाठी पंढरपूरकरांसाठी मी हे सांगेल तो की तो लोकांनी स्वतः विचार करणं गरजेचं आहे ना की आणि ते करतायत मायामध्ये आत्ता जे मला जाणवतं म्हणजे जे येतात जे काही रिझल्ट येतात त्याच्यावर मला असं वाटतंय की आतापर्यंत जे काही चित्र बनवलेलं आहे की पैसे दिल्यानंतरच किंवा मतदारांना विकत घेतलं जातं पैशाने हे मला वाटतं की ते मला तरी आता सध्या तरी नाही दिसत आणि तशा होतात गोष्टी पण मी जिथे जिथे जातो तिथं लिटरली असं आहे की लोक स्वतःहून सांगतात की सर आम्हाला काय पैशाची गरज नाहीये फक्त तुमच्यासारखी लोक पुढे जायला पाहिजेत आणि इवन दो नो काही लोक इथं ऑफिसला यायला येऊन भेटतात आणि त्यांना ते विचार पडतात त्यामुळे त्यांना यावं असं वाटतं येऊन भेटतात आणि संध्याकाळ आम्ही कधी भेटलो आणि मग आम्ही बाहेर जेवायला जातो आमची टीम स्पेसिफिकली आम्ही बाहेर जेवायला जातो कारण भरपूर लोक असतात आमच्या टीम मध्ये काम करणारे पण ते बाहेर जेवायला जाताना आम्ही त्यांनाही म्हणतो चला जेवायला पण ते आता नाही आम्हाला तुमचं जे नको जेवण आम्ही तुमच्यासाठी इथं आलेलो आहे म्हणून तो एक पाठ झाला आणि आता ह्याच्यामध्ये एकच आहे माझ्याकडे असं काय कार्यकर्ता म्हणून असं कोणी नाहीये म्हणजे आमची जी टीम आहे ती कार्यकर्ते नाही ते त्याच विचारांना मानणारी ती लोक आहेत की जी घरोघरी जात आहेत आणि तेच उद्देश मी माझ्या मनामधला जो उद्देश आहे तेच उद्देश त्यांनाही सांगतायत तर असा एक थोडासा एक एक्सपिरियन्स आहे आतापर्यंत असणारे जे सत्ताधारी विरोधक आहे ते खूप त्याच्यासोबत तुम्ही एकदम लहान असल्याची जाणीव वाटते त्याबद्दल तुम्हाला काय वाटत नाही काय आहे की जसं मी पहिल्यांदा पण बोललो होतो की कोणता प्रभाग निवडायचा तिथून माझं चालू झालं म्हणजे दोन तीन प्रभाग होते आणि ह्या प्रभागामध्ये हाच प्रभाग का निवडायचा असं काही उद्देश नाही उद्देश हा होता की आपले विचार लोकांपर्यंत जाणे ठीक आहे आणि कुणाशी विरोध करायचा आणि मग हे काय दोन दिवसाचा तीन दिवसाचा आठवड्याचा इलेक्शनचा पाठ असतो आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाणं महत्वाचं आहे आणि ते आता विरोधक काय आहेत म्हणजे इलेक्शनमध्ये ते काय पर्सनल विरोध विरोधक नाहीत कोणाचे माझे बरोबर आहे ना आणि ते नसायलाच पाहिजे आणि इव्हन दो मी सगळ्या कार्यकर्त्यांना म्हणजे पंढरपुरातल्या कार्यकर्त्यांना ते निवडणुकीमध्ये एक ज्वर चढलेला असतो की हा माझा नेता आणि हा तुझा नेता हे असं काही नाहीये तर तुम्ही तसं न करता कार्यकर्त्यांनी पण ती भा ते भान ठेवावं की हे दोन चार दिवसातल्या नंतर आयुष्यभर आपण एकत्रच राहतो इथं सर्वजण म्हणजे हे आणि हे मी दिसतं मला म्हणजे पंढरपुरात मी ज्यावेळेस बघतो की खूप असं ईर्षेवर घेतलं जातं त्यात काही गोष्टी चुकीच्या काढतात तर त्या हे फक्त क्षणिक आहे आणि आपले विचार मांडून लोकांना जर चांगलं वाटलं तर ते पुढे जातील तोच मी भावना घेऊन पुढे येते मतदार सहभागी नाही आता मी टर्नआउट पण बघितलं पाठीमागच्या वर्षीचे जे काही स्टॅटिस्टिक्स बघितले काही डेटा बघितला त्या डेटावरून असं लक्षात येतं की आपल्या इथं ना जरी तुम्ही पाठीमागच्या वर्षी जे नोटा बघितले ठीक आहे ना ओव्हर द पिरियड ऑफ टाईम म्हणजे गेल्या दोन चार निवडणुकीचे तर त्याच्यामध्ये हे एक जाणून येतं प्रकर्षाने की लोकांना अशी लोकं आहेत की जे तटस्थ आहेत की मला हा पण न पण तो पण न पण त्याच्याकडे अल्टरनेटिव्ह नाही दुसरी गोष्ट अशी आहे की एज्युकेटेड लोक जे आहेत किंवा एज्युकेट म्हणता येणार नाही किंवा जॉबच्या संदर्भात बाहेर असतात लोक तर त्या लोकांनी देखील ह्या निवडणुकीचा म्हणजे निवडणुकीचा उत्साह समजून त्यांनी स्वतःनी पुढे यायला पाहिजे ही सिस्टीम बदलायला की तुमच्याकडे अल्टरनेटिव्ह तुम्ही निर्माण करू शकता आणि ते येणं गरजेचं आहे आता माझी सिक्स्टी सेवन सिक्स्टी पर्सेंट अराउंड होतं वोटिंग बाकीचं का होत नाही ऍटलिस्ट हंड्रेड पर्सेंट व्हायला पाहिजे आपल्या मध्ये जसे आपले राईट्स आहेत म्हणजे आपण त्याला म्हणतो की ह्युमन राईट्स म्हणतो किंवा फंडामेंटल राईट्स तशाच आपल्या ड्युटीज पण आहेत त्याच्यामध्ये एक पार्ट आहे की तुम्ही वोटिंग करणं ही तुमची ड्युटी आहे ॲज अ नागरिक म्हणून ॲज अ सिटीजन म्हणून तर हे सगळ्या एज्युकेटेड लोकांना किंवा जे बाहेर आहेत ज्यांना ज्यांना पॉसिबल असेल ज्यांना ज्यांना फिजिबल असेल तुम्ही असं सगळ्यांनीच वाऱ्यावर सोडून जाऊ दे त्यांचं काय चाल ते चालू आहे ते पॉलिटिक्स जाऊ द्या आपण त्यात पडायला नको किंवा ते सर्वांनी पुढे यावं असं मला वाटतं आणि जरी बाहेर कोणी राहत असेल पॉसिबल असेल तर त्यांनी या वोटिंग करा तुमचं त्या वोटमधून तुमचं मत आणि जो काही लीडर आहे तो त्यांनी निवडून द्यावा आणि स्पेसिफिकली ह्या भागात तर मी ते मला जाणवतं खूप की भरपूर लोक स्पेसिफिकली आय च्या संदर्भात जे काम करण्यासाठी गावी आहेत पुणे असेल बेंगलोर असेल कोणी एसला आहे ती जिथं पॉसिबल नाही आहे तिथं नाहीच पण जिथं पॉसिबल आहे असं पुणे आहे येऊ शकतात म्हणजे इट इज पॉसिबल की तुम्ही सकाळी जरी निघाला दुपारी इलेक्शन वोटिंग करून तुम्ही परत जाऊ आणि मी स्वतः केलेलं आहे आत्तापर्यंतच्या माझ्या पूर्ण म्हणजे माझ्या जेवढे जेवढे वोटिंग झालेत त्या प्रत्येक वेळेस मी पुण्याहून मी माझे मित्र लोक सर्व येऊन आम्ही वोटिंग करून गेलेलो आहे आणि तो सर्वांनी तेच करावं तेच मी सर्वांना सांगेन